जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथे लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घरबसल्या सर्व लिलावाची माहिती समजली पाहिजे. चला तर सुरू करूया लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. मे शाही शंभर ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये आळेफाटा मार्केट.
बोलून घ्या, 2600 रुपये. 2700. 2700 रुपये, 2800 रुपये, 2900 रुपये, 3000 रुपये, 51 रुपये, 3100 रुपये, 51, 3200 रुपये, 3200, 3300 रुपये, 51 रुपये, 3400 रुपये, 3451, 3500 रुपये, 51, 3600 रुपये, 51 रुपये, 3700 रुपये, 51, 3800 रुपये, 51 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4051 रुपये, 4100 रुपये, 51 रुपये, पुरे 4200 रुपये, 4251 रुपये, तीन जाळ्या, 4300 रुपये, 4351 रुपये, 4351 रुपये, 4400 रुपये, 4451 रुपये, 4500 रुपये, 4551 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, पुरे 4600 रुपये, 4651 रुपये.
4500 रुपये.
शेती इकडे या, बोला. काय आता ते मागं पुढे काय करायचं? बोला, 4651 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये. घामाला घामाला शेट घामाला. 4700 रुपये, 4700 रुपये LW. बोला बोला, सात जाळे. 2100, 2200 रुपये, 2300, 2400 रुपये, 2500 रुपये, 51, 2600 रुपये, 51, 2700 रुपये, 51, 2800 रुपये, 51, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये LW. बोला, 1600 रुपये, 1700 रुपये, 1800 रुपये, 1900 रुपये, 2000 रुपये, 2051 रुपये, 61 रुपये, 2100 रुपये, 2151 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 2200 रुपये, 2251 रुपये, 61, 71 रुपये, पुरे 2300 रुपये, 2311 रुपये, 2351 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81 रुपये, 2400, 2500 रुपये, 2500 रुपये LW. 1500 रुपये, 1600 रुपये, 1700 रुपये, माल बघून घे. 1700 रुपये, 51 रुपये, 1800 रुपये, 1851 रुपये, 61 रुपये, 1900 रुपये, 1900, 2000 रुपये, 2000 रुपये LW.
बोला बोला शेठ, बोला बोला. गोटी गोटी. 700 रुपये, 800 रुपये, 900 रुपये, 1000 रुपये, 1000 गोटी गोटी, 1051 रुपये, 61 रुपये, 1100 रुपये, 1151 रुपये, 61 रुपये, 1200 रुपये, 12 10 20 30 40 50 रुपये, 1260 रुपये, 70 रुपये, पुरे 1300 रुपये, 1300 रुपये SW. बोला.
घ्या 1000.
1000 रुपये, 51 रुपये, खरडा माल. 1100, 1200 रुपये, 51, 1300 रुपये, 1351 रुपये, 61 रुपये, 71, 81 रुपये, 1400 रुपये, 14 10 20 30 40 50 रुपये, 60 70 75 रुपये, 1500 रुपये, 1511 रुपये, 21 31 रुपये, 51 रुपये, 61 71 रुपये, 81 रुपये, पुरे 1600 रुपये, 1600 रुपये SK.
घ्या 600 रुपये.
बोला मिनी बघ.
600.
600 रुपये, 51, 51 रुपये, 61 रुपये, 71 रुपये, 81.